हॅलो फ्रेंड्स, तर आता बघा सकाळचे 9:30 ते 9:45 वाजत आलेत. तर माझ्या मुलींना क्लासला जायचं होतं. ह्यांचा 10 ते 12 क्लास असतो. तर हे बघा, मी माझ्या परिदिदीची अशी बटवेणी बांधत होते. ही वेणी मला खूप आवडते. ही साऊथ इंडियन हेअरस्टाईल आहे आणि ज्याचे केस जाड आणि असे स्पॉन्जी असतात ना, तर ह्यांना ही वेणी खूप छान दिसते. मी लहान असताना खूप वेळा बांधायची, मला तर खूपच आवडते. म्हणून आज मी परिदिदीची अशी बटवेणी बांधलेली. तर बघा, ही वेणी खूप छान दिसत होती. हे बघा, आणि परिदिदीला पण खूप आवडली. आता हिचे केस थोडेसे वाढत चालले, तर मी अशा वेगवेगळ्या वेण्या तिच्या बांधत असते. आणि मग आमच्या हर्षल मामाने आणलं होतं मुलांसाठी खायला. तर इथं बघा, मी sweertcorn मुलांना देणार होते भाजून किंवा शिजवून. ह्याच्यामुळं मी ते हे करत होते, सोलत होते. तर लहान मुलगा माझा तेज आला आणि ह्याचं कसं म्हणणं आहे की मला खायला दे, कारण आम्ही त्याला उकडून खायला देतो sweertcorn, पण ह्याला म्हणजे कळतच नव्हतं की हे कच्चं, हे असं खायचं नसतं. मी त्याला देत नव्हते, तर त्यांनी माझ्या नकळत एक उचललं, लांब पळून गेला आणि असं खाण्याचा प्रयत्न करायला लागला. पण ह्याला ते खाताच येत नव्हतं हे, कारण त्याला माहितीच नव्हतं की हे आपण उकडून खातो म्हणून. ह्याला फक्त ते खायचंच होतं आणि ह्याला खूप आवडतं ते. आणि मग हर्षल मामाने आणखीन आंबेही आणले होते. तर हे आंबे ना आमच्या घरी म्हणजे भाजीचा गाळा आहे, तर तिथं कैऱ्या आणल्या होत्या, त्या आपाप पिकल्या त्याने ह्याचे आंबे तयार झालेत, पण ते इतक्या गोड झालेत ना. आणि हे बघा, हे काकड्या, मुलींना माझ्या आंबे, काकडी आणि शेंगा वगैरे खायला खूप आवडतात. शेंगा स्पेशली मला आवडतात. मी अशा कच्च्या पण शेंगा आवडीने खाते जेवताना वगैरे किंवा असं बसल्या बसल्या भाजूनही खाते, कच्च्या खाते किंवा उकडूनही खाते. आणि हे बघा बघा, एवढे सारे कपडे फक्त माझ्या दोन मुलींचे आहेत आणि ह्या दोघी मिळून खूप पसारा करतात. ते मी सगळं आवरलं आणि मग sweertcorn उकडले आणि माझ्या तेजला खायला दिलं. माझ्या तेजला फ्रूट असे sweertcorn वगैरे खूप आवडतं खायला. तर हे लहान मुलांना नक्की द्यावं. ह्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन वगैरे प्रोटीन असतं. तर लहान मुलांना फळं वगैरे असं जे असतं ते नेहमी खायला द्यावं. तर thank you friends, bye bye.